तिकडची सकाळ बघा. आता आम्ही जायची गडबड करायला लागलोय, तर आम्हाला थांबा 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 म्हणायला लागलेत बघा.
राम म्हणलं तर बिचारी राहणार बघा, जायची सारखी गडबड करते. तर हिचा पण नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा आणि चांगलं चांगलं व्हिडिओ टाकत जा.
टाकते की, रोज टाकणार की आता.
हां, कंटिन्यू टाकत जा.
टाकते की.
मग कसं वाटलं काय?
छान वाटलं. राहा म्हणतात पण आम्हाला सुट्टीच नाही. 2 दिवसाची सुट्टी काढली. आता आज बोलवलं होतं कामावर.
आईला काय मला कशी काय नोकरी लागणार ग?
काय झालं, लागेल की. कशाला पाहिजे तुम्हाला नोकरी?
आता काय तर मला सुट्ट्या भेटणार नाही. इकडं काय पोरगी नर्वस, काय सिरियस झाली लागा.
राधा ताई पण आहे बघा, त्या पण निघाल्या ते.
काय सिरियस झाली अग.
त्यांची पण गडबड चालली बघा.
झालं की तुम्ही काय जाऊन द्याय नाही काय नाही.
हा,
बरं, कसं वाटलं निलेश दादा? तिला विचारा बरं, पहिल्यांदाच आली होती.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
त्या दोघे पण किचन मध्ये गेल्या. मगाशी मला तसंच म्हणलं, त्या भांडी घासताना पूजा ताई म्हणली किचन मध्ये पूनम ताई म्हणली.
नाही, राधादाने पण भरपूर काम केलं बरं का. काय कमेंट करू नका,
किती खाल्लं मी, किती खाल्लं?
हो.
दोन चपात्या खाल्ल्या पूर्ण.
खायाचा विषय नाही, काम काम भरपूर केलं.
हा, आपण खायचं बी कामच आहे की.
कामाचा विषय, खायचा विषय नाही.
पण आज तुझं करायला पाहिजे का माणसांना?
सोनी जरा तुझ्यापेक्षा जरा शांत दिसते, तू जरा आगाव दिसते तुला.
तिला एक तर व्हिडिओ केला का, तिला कर म्हणलं तर मी नग, मला नग.
ओ दादा,
कसं वाटलं?
बघा माझी बायको किती काळजी करते.
इकडे पूनम ताई पोहे देतात बघा पांडुरंग दादाला.
पाण्याचं जर राहिलंच ना.
वाटलं मी स्वतःच्याच घरी आले म्हणजे माहेरी गेल्यावर कसं आनंद तसाच वाटलं.
तिकडे पांडुरंग सर आहेत बघा, पोहे खायला दिलेत आणि बसल्यात.
आल्या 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 तुला बोर झालं का?
हा, आल्या आल्या काय करमत पण नव्हतं. आल्या आल्या म्हणजे आता नवीन घर म्हणल्यावर असं नवीन माणसं, नवीन घर.
नवीन नवीन नवरी कशी घरी गेल्यानंतर 4-5 दिवस भुलती जरा जरा भीती, तसं हिचं काम झालं बघा.
साच पडल्यावानी करते. हा, ह्या खोलीत ना त्या खोलीत त्या.
पण एकच दिवस झालं तसं.
हा.
परत चला एक मैत्रीण झाली लगेच, मैत्रीण झाली की लगेच
ती मैत्रीण झाली सोनीला.
कसं असते माणसं जीव लावणारी असली का या जगात कुठं बिन करमत.
करमतंय आणि असं म्हणजे
करमत हो, बरोबर आहे.
जास्त तर म्हणलं तर आपल्या गावाकडे अशा गोष्टी चालत्या त्या.
चालतंय सिटीत जवळ असून लक्ष
परक्या एखाद्या माणसाला जर परकेपणाची जर वागणूक दिली, त्या माणसाचं मन राहत नाही, जरा वाटत नाही
नाही राव वाटत.
मग ते सक्क जरी असलं तरी,
आणि आयुष्यात तुमच्या दारात कधीच येणार नाही ते. त्यामुळे जितकं होईल तेवढं चांगलं राहण्याचा प्रयत्न करायचा.
इकडं आहेत बघा, हे उभा राहिलेत बघा.
सक्क जरी असलं तरी तसंच होत.
आणि किती जरी आपण किती असं पण म्हणू नका, आपण किती जरी चांगलं राहिलं तर जगात आपल्याला बी नावं ठेवणारे लोक असतील, पण त्या नावं ठेवणाऱ्यामुळे आपली प्रगती होती.
असतं.
हे डोक्यात धरायचं, जितकी लोक नावं ठेवतील तितकी आपली प्रगती होत असते.
प्रगती.
काल महेश जप्पा महाराजांनी सांगितलं ना, जितकी लोक जळतील तितकं इकडं प्रगतीचा भडका होत असतो.
सांगितलं हा.
त्यामुळं जळणाऱ्यापासूनच आपली प्रगती होती. त्यामुळे त्यांच्या.